सातारा शहर पोलीस दलाच्या वतीने सोमवारी शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पथसंचलन करण्यात आले. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या गुढीपाडव्याच्या व रमजान ईदच्या सणानिमित्त हे संचलन काढण्यात आले होते. सदर संचलन हे तालीम संघपासून कमानी हौद, शेटे चौक खालच्या मार्गे पोलीस मुख्यालय व पुन्हा तालीम संघपर्यंत काढण्यात आले होते. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन यावेळी पोलीस उपनिरीक्षक नवले यांनी केले आहे.
गरम होत ना. क्या बोला पुन्हा कॅमेरा गरम आहे. काय काय फोटो तयार.
आज तालीम संघ या ठिकाणी अ, सातारा पोलीस दलातर्फे अ, आगामी सण आणि कायदा सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर दंगा काबू योजनेची रंगीत तालीम घेण्यात आली आणि आता आम्ही शहरातील प्रमुख रस्ते आणि चौक या ठिकाणी रूट मार्च या संपूर्ण बाळानिशी आम्ही रूट मार्च घेणार आहोत. आणि याद्वारे एक जे काही आमच्या एक सार्वत्रिक तयारीचा भाग आहे की कुठलीही परिस्थिती आली तर त्याला पोलीस दलामार्फत योग्य तो प्रतिसाद दिला जाईल आणि कायदेशीर कारवाई अ, घे केली जाईल त्या ठिकाणी. याबाबत एक आश्वासक पाऊल म्हणून आम्ही आज दंगा काबू योजना आणि रूट मार्च घेत आहोत.
सातारा शहरातील कुठल्या कुठल्या रस्त्याने मार्गाने हा रूट मार्च होणार
अ, हा रूट मार्च आता राजपथ रोड, अ, शाहू चौक, मोती चौक, अ, गुरुवार परज, अ, राजवाडा आणि त्यानंतर हेडक्वार्टर रोडवरून पवई नाक्यापर्यंत चालेल.
आहे? या अनुषंगाने सर, सातारकर नागरिकांना काय आवाहन कराल तुम्ही? आता जे सध्याची पार्श्वभूमी जी आहे त्या अनुषंगाने साताऱ्यातील नागरिकांना काय?
सातारकर हं. साताऱ्यातील सुजन नागरिकांना एक एवढंच आव्हान आहे आमचं की कुठल्याही अ, अफवा सध्या ज्या काही पसरल्या जात आहेत, सोशल मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया, यावर विश्वास ठेवू नका. सदर काही गोष्ट जर तुमच्या निदर्शनास आली असेल तर अ, जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क करा. पोलिसांच्या निदर्शनास अशा गोष्टी आणा आणि कायदा कुठल्याही पद्धतीने हातात घेऊ नका. पोलीस दल सदरबाबत योग्य त्या कलमाखाली आणि योग्य त्या कायद्यानुसार योग्य ती कारवाई या ठिकाणी केली जाईल याची आम्ही या ठिकाणी आश्वस्त करतो.